आहे की एक गोष्ट मी मान्य करतो की congress कुठेतरी प्रचाराला बळी पडली, अ, कमी पडलेली आहे. एक उदाहरण देतो त्याचं की चेंबूरपासनं जो ईस्टर्न फ्रीवे आहे, जो डिमेलो रोडला उतरतो आणि मंत्रालयाला जातो, तर पूर्वी चेंबूरपासनं म्हणजे पुण्यावरनं मी निघालो आणि मला मंत्रालय किंवा नरिमन पॉईंटला मीटिंग असेल तर साधारण तुम्ही बघितलंय एक सव्वा ते दीड तास लागायचा. आता जवळपास प-, ब-, पंचवीस मिनटं ते अर्धा तासात माणूस पोचतो. हा ईस्टर्न फ्रीवे हा ज्या वेळेला पृथ्वीराज चव्हाणजींचं नेतृत्वाखाली सरकार होतं त्यावेळेला आमच्या या सरकारने, म्हणजे आमच्या संयुक्त सरकारने तो बांधला. त्याचं प्लॅनिंग एका खांबावर म्हणजे कंटिन्युअसली एकच खांब वापरला गेलाय. दुसरं त्याचं वैशिष्ट्य असं आहे की कुठल्याही व्यक्तीला ते त्याच्याकरता बेघर करण्यात आलेलं नाही. तिसरं म्हणजे भाजपने जे जे रस्ते बांधले तिथे टोल लावलाय, आम्ही या बांधलेल्या रस्त्यावर चौदा किलोमीटरला टोल नाही आहे.
ही महत्वाची गोष्ट सांगताय तुम्ही.
तो टोल नाही आहे त्याला.
हे मार्केट करायला पाहिजे.
आता तेच सांगतोय की ही गोष्ट आम्ही मांडली नाही लोकांपुढे. आता मध्यंतरी काय झालं की भाजपच्या काही प्रमुख लोकांनी सांगितलं, बघा आम्ही मुंबईत मेट्रो आणली, बघा आम्ही मुंबईत कोस्टल एक्सप्रेसवे आणला, अमकं तमकं वगैरे. मग शेवटी मंत्रालय प्रेस रूममध्ये जाऊन मला तिथे खुलासा करावा लागला आणि अधिकृत प्रेस तिथे घेता येत नाही म्हणून मी बाहेर प्रेस घेतली. आणि तुम्हाला सांगितलं तर धक्का बसेल, एकोणीसशे सत्त्याण्णव साली टाइम्स ऑफ india ने मुंबईच्या नागरी प्रश्नावर लेख लिहायला मला आमंत्रित केलं. दर आठवड्याला माझा एक लेख येत होता, जवळपास वर्षभर लेखमाला चालली. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ती मी कल्पना मांडली. हे आत्मस्तुतीचा भाग नाहीये, मी परत सांगतो, वस्तुस्थिती.
फ्रीवेची का? फ्रीवेची
कोस्टल एक्सप्रेसवेची कल्पना सत्त्याण्णव साली मी मांडलेली आहे. Mumbai needs a coastal way असा शीर्षक असलेला माझा अर्धपानी लेख हा सत्त्याण्णव साली टाइम्स ऑफ india मध्ये प्रसिद्ध झाले. त्याच्यानंतर मी एक लेख लिहिला होता, तो थोडासा टेक्निकल शब्द म्हणा अकॅडमिक शब्द होते की एलिव्हेटेड रेल्वे करायला पाहिजे. कारण तुम्ही मुंबईत राहता, मुंबई हे जास्त करून दक्षिण उत्तर रहदारीचं शहर आहे आणि पूर्व पश्चिम कनेक्टिव्हिटी नव्हती. म्हणून मी काय सुचवलं की आहे त्या रेल्वेच्या वरती उभं आडवं किंवा पूर्व आणि पश्चिमला एक तर तुम्ही रस्ते तयार करा, रेल्वे तयार करा, म्हणजे सर्वसामान्य माणसाच्याही सोयीचं फ्लायओव्हरपेक्षा. आता ती मेट्रो आणि मोनोरेल झाली, भले मोनोरेल लॉसमध्ये असेल पण मेट्रो झाली. त्याची पायाभरणी विलासरावजी मुख्यमंत्री असताना, त्यानंतर पृथ्वीराजजी चव्हाणांच्या काळात झालेली आहे. पण आत्ता सगळीकडे यांचं नशीब, याच्या, याचं नशीब असं आहे की उद्घाटन या, यांच्या नशिबात उद्घाटन आली आणि आमच्या नशिबात पायाभरणी आली.
मोनोची का मेट्रोची दोन्हीची?
त्यामुळे हे असं प्रोजेक्ट करतात की हे सगळे प्रकल्प आम्हीच केले. आता तिसरा एक दुर्दैवानं मी जे सजेस्ट केलं होतं ते झालं नाही आणि त्याचे परिणाम आज मुंबईकर भोगतायत. तर मी सांगितलं होतं की सत्त्याण्णव साली मी सांगितलं होतं की मुंबईला मोठा समुद्र किनारा आहे, समुद्र किनारी पाच मजल्याच्या वर इमारतींना परवानगी देऊ नका. पण आंबेडकर रोड असेल, सायन पलवे मा मार्ग असेल, पश्चिमेचा एस व्ही रोड असेल किंवा मोहम्मद अली रोड असेल, त्या मोठ्या रस्त्यांच्या दोन्ही बाजूला तुम्ही भले पन्नास मजली इमारतींना परवानगी द्या. म्हणजे समुद्राचं जे खेळतं वारं आहे ते वारं मुंबई शहरात शिरून हवा शुद्ध राहिली असती, प्रदूषण बाहेर फेकलं गेलं असतं. आता काय झालंय, समुद्रकाठी वीस वीस चाळीस चाळीस मजली आणि लालबाग परळला कामगारांच्या दोन तीन मजली इमारती, त्यामुळे जे काय प्रदूषण शहरात होत आहे ते वाऱ्याने वाहतच नाही आहे. आणि म्हणून आज मुंबईत वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत, लोकांना ॲलर्जी वाढलेत, लोकांना खोकले वाढलेले आहेत.